आज आमच्या इथे पाणीच नाही आलं आहे, तेवढं सगळं अजून माझा पसारा पडला आहे तसाच. मग ते आता टाकीमध्ये जेवढं पाणी तेवढं आवरून घेते. भांडे वगैरे सर्व घासून घेतले. किचन ओटा क्लीन करून घेतला. त्यानंतर झाडू मारायला घेतला, झाडू वगैरे मारून घेतला. आज गॅलरीमध्ये छान ऊन आलं होतं, बसले होते. मग थोडा वेळ झाडांसोबत, झाडांना पाणी टाकलं आणि जरा बसते निवांत अशी गॅलरीमध्ये, बरं वाटतं जरा. बोलतात असे केस झटकायचे नाही, पण सवय असं केस झटकल्याने केसांना बोलतात फाटे येतात, पण आता ती नेहमीची सवय लागली आहे मला अशी केस एक करण्याची, तर करते माहिती असून पण सवय एक लागली आहे ना. केस वॉश केली आज. खाली जायचं आहे मला, चक्कीतून दळण आणायचं आहे. 2 दिवस झाले गहू टाकलेले मी, पण तो शनिवारी तर बंद, शुक्रवारी तर बंदच असतं. बोले शनिवारी जाऊ, शनिवारी पण बंद. वॉचमॅनला विचारलं तर बोलले आलेच नाही, तर बाहेर गेले. आता जाऊन मला पहिले पीठ आणायला लागेल, कारण पीठ सगळं संपलं आहे टोटली. मी 2 दिवस आधीच मी काय करते, पीठ थोडंसं असलं ना त्यावेळेसच टाकते, पण नक्की तो चक्कीवाल्यानेच तो म्हणजे घरी राहायला का काय बाहेर गेला काय माहिती. हेअर वॉश केल्यानंतर मस्त वाटतं. चला आता जाते मी खाली, जरा पीठ घेऊन येते आणि काहीतरी खाने पीने का इंतजाम करते हैं. हां, ओपन होतं दुकान, तर घेतलं पीठ. चलो. तर फ्रेंड्स, आले आपल्या किचनमध्ये आणि आज मी मेथीचे पराठे बनवणार आहे नाश्त्याला. मेथीचे पराठे खूप छान लागतात, दह्याबरोबर, लोणच्याबरोबर किंवा सॉससोबतही छान लागतात. तर चला आता बनवते मस्त पराठे.
तर फ्रेंड्स, या जेवायला. तर आजचा बेत आहे मस्त वरण भात, हे वांग्याचं भरीत, तोंडी लावायला पापड आणि चपाती. या तुम्ही पण जेवायला. आज जरा थोडा उशीरच झाला.